विधानसभा निवडणूक बाबत नागपूर जिल्ह्यातून मोठी बातमी. आम आदमी पार्टीचे ऋषभ वानखेडे काटोल मतदारसंघातून निवडणूक लढणार, सूत्रांची माहिती. आम आदमी पार्टीचा उमेदवार विधानसभा निवडणूक लढणार, सूत्रांची माहिती. महाराष्ट्र राज्यातील राजकीय खेळी पाहता आम आदमी पार्टीने महाराष्ट्र राज्यात विधानसभा निवडणुका लढण्याचा निर्णय जाहीर केला आहे. राज्य भ्रष्टाचार मुक्त सुशासन करिता पार्टीने हा निर्णय घेतल्याचा बोलले जात आहे. संपूर्ण महाराष्ट्र राज्याचे लक्ष असणाऱ्या काटोल विधानसभा मतदार क्षेत्रात मोठे फेरबदल या निवडणुकीत होणार असल्याचे चित्र आहे. आम आदमी पक्ष इंडिया आघाडीचा घटक पक्ष असला तरी परिवर्तन व विकासाच्या विषयावर काटोल मतदारसंघातून ऋषभ वानखेडे आम आदमी पार्टीकडून निवडणूक लढणार अस असल्याची सूत्रांची माहिती. आम आदमी पार्टीचे ऋषभ वानखेडे हे जिल्ह्याचे नेतृत्व करीत असले तरी काटोल मतदारसंघात मोठी पकड वानखेडे यांची आहे. काटोल मतदारसंघात सुरू असलेल्या राजकीय खेळीत आम आदमी पार्टीकडून ऋषभ वानखेडे यांनी उडी घेतल्याने दिग्गजांना झटका बसण्याची शक्यता आहे.